वृत्तपत्र विक्रेता दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकार विजय आमले यांच्या हस्ते माहूर शहरातील वृत्तपत्र विक्रेते कृष्णा बेलखोडे व तुळशीराम ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. वृत्तपत्र विक्रेते कृष्णा बेलखोडे व तुळशीराम ठाकरे यांनी ऊन, वारा, पाऊस व होणारी पायपीट या सर्व बाबींची कसलीही तमा न बाळगता भल्या पहाटे घरोघरी जाऊन वाचकापर्यंत वृत्तपत्र पोहोचविण्याची जबाबदारी गेल्या पंचवीस वर्षापासून निष्ठेने पार पाडली. त्यांचे हे कार्य वृत्तपत्र व्यवसायासाठी निश्चितच संजीवनी देणारे व प्रेरणादायी असल्याचे मत ज्येष्ठ पत्रकार राज ठाकूर यांनी व्यक्त केले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे, नंदकुमार जोशी, सुरेश गिर्हे, अपिल बेलखोडे, नितेश बनसोडे, जयकुमार अडकिने, राजू दराडे, राम दातीर, पवन कोंडे, सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील सूर्यवंशी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.